खरं तर बऱ्याच जणांचं स्वप्न असतं की अंगावरती वर्दी घ्यायची, वर्दी घालायची, पोलीस भरती व्हायचं, हे बऱ्याच तरुणांचं स्वप्न असतं. बरेच जण त्यासाठी तयारी करत असतात आणि खरं तर तयारी करत असताना मग कधीतरी पोलीस भरती येते, त्यासाठी निवडही होते. आता बरेच दिवस झालं पोलीस भरती निघलेली नव्हती आणि बरेच तरुण ह्या प्रतीक्षेमध्ये होते की कधी भरती निघणार. आता खरं तर 15,661 पदाची भरती निघत आहे. नमस्कार, आपलं स्वागत आहे आपल्या हक्काच्या कट्ट्यावरती आणि आपण सविस्तर माहिती पुढे पाहूया. तर चला मित्रांनो, आपण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये पाहूया. पोलिसांची 15,631 पदे भरणार आहेत. महाराष्ट्र पोलीस दलात शिपायांची सुमारे 15,631 पदे भरण्याचा निर्णय मंगळवारी झालेल्या राज्य मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला. त्यासाठी 2024-25च्या पोलीस शिपाई भरती प्रक्रियेस बैठकीत मान्यता देण्यात आली. या भरतीमध्ये 2022 व 23मध्ये संबंधित पदाची विहित वयोमर्यादा ओलांडलेल्या उमेदवारांनाही एक वेळची विशेष बाब म्हणून अर्ज करता येणार आहे. ही महाराष्ट्रातील खरं तर सगळ्या तरुणांसाठी एक आनंदाचीच गोष्ट आहे. पोलीस शिपाई व कारागृह शिपाई ही पदे गट क सर्व वर्गातील आहेत. राज्य पोलीस दलात 2024 दरम्यान रिक्त असलेल्या व 2025मध्ये रिक्त होणाऱ्या पदांचा आढावा घेऊन ही भरती करण्यात येणार आहे. पोलीस शिपाई भरती प्रक्रिया त्या त्या जिल्हा स्तरावरून राबवण्यात येते. त्यासाठी OMR आधारित लेखी परीक्षा घेण्यात येणार आहे. त्यासाठी अनुषंगिक प्रक्रिया राबवण्यास बैठकीत मान्यता दिलेली आहे. मित्रांनो, ही बैठक झाल्यानंतर योगेश कदम गृहराज्यमंत्री यांनी, मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे अभिनंदन करतो. मागील 5 वर्षामध्ये एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना व देवेंद्र फडणवीस गृहमंत्री झाल्यापासून 2021-22ला 17,000 व 22-23ला 18,000 पोलीस शिपायांची भरती केली. आता पुन्हा एकदा 15,631 पदांची भरती केली जाणार आहे, अशी त्यांनी प्रतिक्रिया दिली. तर मित्रांनो, ही अशी सगळी सविस्तर माहिती होती. खरं तर तुमचं लवकरच वर्दीचं स्वप्न पूर्ण हो. तुम्ही जे स्वप्न पाहिले ते स्वप्न पूर्ण हो, तुमच्या अंगावरती वर्दी येवो, एवढीच अपेक्षा. आणि तुम्हाला काय वाटलं या व्हिडिओबद्दल, या माहितीबद्दल कॉमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. परत एकदा भेटू नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत पाहत राहा आपल्या हक्काचा कट्टा. धन्यवाद.